ओम साईराम. तर आपण आलेलो आहे सुयोग जनरल स्टोअरमध्ये. आपण मस्त वगैरे गिफ्ट पॅकिंग करून घेतली फोटोला मस्त बाबांच्या. तर पॅक वगैरे करून आपल्याला घ्यायला आले विकी भाऊ, आपले मित्र विकी भाऊ घाडगे, त्यांना पण यायचं होतं विशाल भाऊला भेटायला. तर आपण मस्त गिफ्ट वगैरे पॅक करून निघालो आहे संगमनेरच्या दिशेने. संगमनेर तालुक्यामध्ये पोखरी हवेली येथे आपले महाराष्ट्राचे भूषण, संगमनेर तालुक्यातील famous reel star, blogger, YouTuber, तर यांचे vastushanti आज घरभरणी, तर त्यांनी आपल्याला आमंत्रण केलं आहे. सचिन भाऊ तुम्ही नक्की या आमच्या घराला भेट द्यायला. तर आपण त्यासाठी चाललेलो आहे. मस्त गिफ्ट वगैरे पॅक करून घेतलाय, बाबांचा सुंदर फोटो आणि आपल्या सोबत आहे आपले विकी भाऊ. तर चला जाऊया, आजचा ब्लॉग नक्की बघा, खूप सुंदर आहे. तर चला आता आपण आता आलेलो आहे कोराळे येथे, बघू शकता एअरपोर्टच्या दिशेने आपण निघालो आहे संगमनेरकडे जाण्यासाठी. पोखरी हवेलीला विशाल भाऊंना भेटायला. विशाल भाऊंच्या vastushanti विशाल भाऊंचं आज स्वप्न साकार झालेलं आहे. त्यांचा स्वप्न सरू बंगल्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यांच्या आजीचं नाव आहे सरू, तर त्यांच्या आजीच्या नावाने घराला नाव दिलंय वास्तूला स्वप्न सरू. तर खूप सुंदर असा आजचा ब्लॉक राहणार आहे. बघू शकता आपण पोचलेलो आहे एअरपोर्टला, शिर्डी एअरपोर्ट. तर आपले विकी भाऊ मस्त गाडी चालवताय ना, आपण बघलोय मागं. तर आपण आता आलेलो आहे जांभूळवाडी फाटा. तर जांभूळवाडी फाट्यावरून आपण टर्न मारलाय, कवठा कमळेश्वरकडे निघालोय. तर या कवठा कमळेश्वर रोड आहे, हा फाटाने सरळ आपण कवठा कमळेश्वर. तर चला जाऊया आता मस्तपैकी. तर आता आपण पोहोचलेलो आहे कवठा कमळेश्वर गावामध्ये, बघू शकता. चला आता पुढे जाऊया. आजचा ब्लॉग संपूर्ण बघा, खूप सुंदर आहे. तर आपण कवठा कमळेश्वर सोडून पुढं निळवंड्याच्या मागे आलेलो आहे, बघू शकता. हा निळवंड्याचा रस्ता आहे सरळ. निळवंड्यावरून आपण जाणार आहोत वडगाव पान फाटा, तिथून समनापूर आणि समनापूरवरून पोखरी हवेलीला रस्त्याला सरळ विशाल भाऊच्या घराकडे. तर चला आजचा ब्लॉग नक्की बघा. ओम साईराम. तर मस्त आपण पॅकिंग वगैरे करून थोडे उत्सुकता लागले आपल्याला विशाल भाऊंना भेटायला. तर चला जाऊया आता विशाल भाऊंच्या घराकडे. ओम साईराम. तर आपण आता पोचलेलो आहे निळवंडा येथे, बघू शकता हा निळवंडा गाव आहे. तर हा समोरचा रस्ता आहे कोपरगावकडे जातो समोर, आणि हा जातो इकडं संगमनेरकडे, संगमनेर पुणा. तर चला आपण आता जाऊया संगमनेरकडे. ओम साईराम. ओम साईराम. तर आपण आता पोचलेलो आहे वडगाव पान फाटा येथे, बघू शकता समोरच चौफुली आहे वडगाव पान फाटा. तर ही वडगाव पान फाट्याची चौफुली आहे. तर इकडे वरच्या साईडला जातो सरळ संगमनेरकडे आणि इकडे डाव्या साईडला जातोय लोणी बाबळेश्वरकडे. तर आपण आता इथून टर्न मारणार आहोत, वरच्या साईडला जाणार आहोत संगमनेर मार्गे. आता समनापूर लागन आणि समनापूरून आपण टर्न मारून जाणार आहोत पोखरी हवेलीकडे. तर चला जाऊया मस्तपैकी. बघू शकता इथं टर्न मारलाय आपण सरळ संगमनेर रोडला. तर आपण आता संगमनेर रोडनी समनापूर गावात जाणार आहोत आणि समनापूरचा फेमस चाचाचा वडा समनापूरचा फेमस वाडा. इथून आपण टर्न मारून जाणार आहोत पोखरी हवेलीला. तर बघू शकता आपण इथून टर्न मारलाय आणि आता चाललोय आपण सरळ पोखरी हवेली रोडनी. बघू शकता इथं बोर्ड पण लागलेला आहे, पोखरी हवेली, पोखरी सर्व. एक दहा मिनिटाचा रस्ता आहे पोखरी हवेली विशाल भाऊच्या घराकडे जाण्यासाठी. तर बघू शकताय आपण आलेलो आहे गावामध्ये पोखरी हवेली आणि हा आहे पाठ पोखरी हवेलीचा. बघू शकताय खूप सुंदर असा रस्ता आहे आणि आपण रस्त्यामधून चाललेलो आहे मस्त निसर्गाचा आनंद घेत विशाल भाऊच्या वास्तुशांतीला. विशाल भाऊची स्वप्न सुंदरी स्वप्न सरू बघू शकता. विशाल भाऊंचा बंगला आपल्याला लांबूनच दिसलेला आहे एकदम. नाद करते पब्लिक यावंच लागतंय आणि आम्ही आलेलो आहे विशाल भाऊच्या वास्तुशांतीला पोखरी हवेली, संगमनेर तालुका, विशाल भाऊंच्या घरी. आपले मित्र संगमनेरची आन बान शान आणि रील स्टार यूट्यूबर एक खूप सुंदर असं व्यक्तिमत्व विशाल भाऊ कडलग यांचा स्वप्न स्वरूप बंगल्यापाशी बघू शकता आपण गाडी लावलेली, आपले गिफ्ट वगैरे हातात आहे. तर चला जाऊया आता विशाल भाऊला भेटायला. ओम साईराम.
घ्या ना आप्पा.
भाऊ आणि काका पण इथं मस्त विशाल भाऊंला आपण ओम ओम साईरामची शाल वगैरे घातली आणि बाबांचा गुरुस्थानचा फोटो आपण त्यांच्या वास्तुशांत वास्तुशा वास्तूसाठी दिला आहे. खूप सुंदर असा बाबांचा गुरुस्थानचा फोटो दिला आहे. काका पण आले, बघू शकता. खूप सुंदर असा बाबांचा गुरुस्थानचा फोटो दिला आहे. विशाल भाऊ खूप खुश झाले. त्यांची थोडी चर्चा वगैरे चालली आपली. मस्त फोटो वगैरे आणलाय म्हणे. काकांनी मस्त दर्शन वगैरे घेतले. बघू शकता बाबांचं साक्षात बाबा यांच्या घरी आलेले स्वप्न स्वरूमध्ये. खूप सुंदर वाट.
व्हिडिओमध्ये तोपर्यंत ओम साईराम, हर हर महादेव. तर आजचा ब्लॉग नक्की बघा, खूप सुंदर आहे. जय साईनाथ, ओम साईराम.